नमस्कार. मागील व्हिडिओत आपण पाहिलं होतं खोपोलीतील मंगेश काळोखेंचा रक्तरंजित खून कसा घडला. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल ते वर दिलेल्या पिन कमेंटमध्ये पाहू शकता. तर नगरसेविका मानसी काळोखेंच्या विजयानंतर चार दिवसातच भर रस्त्यावर त्यांचा पती कसा संपवला गेला. तेव्हा शहर संतापत होतं. आरोपी फरार होते आणि तपासाला वेग येणार का असा प्रश्न होता. पण आता फक्त दोन दिवसात हे प्रकरण पूर्णपणे बदलले. पोलिसांची मोठी कारवाई झाली. आठ ते नऊ आरोपी गजाआड झाले. राजकीय आरोप प्रत्यारोप तापले आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः कुटुंबाला भेट देऊन फास्ट ट्रॅक न्यायाचं आश्वासन दिलं आहे. चला क्रमाने आणि सविस्तर पाहूया या ताज्या घडामोडी ज्या सत्य घटनांवर आधारित आहेत आणि खोपोलीच्या प्रत्येक घरी पोहोचल्या आहेत. सर्वप्रथम जाऊया त्या भयावह सकाळी. सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी सात वाजता मंगेश काळोखे हे शिंदे शिवसेना गटाचे निष्ठावान कार्यकर्ते आणि मानसी काळोखेंचे पती. ते रोजच्या प्रमाणे आपल्या सात वर्षाच्या मुलाला शाळेत सोडून बाईकवर घरी परतत होते. खोपोलीच्या गर्दीच्या चौकात जिथे सकाळच्या वेळी लोक चहा पितात, गप्पा मारतात, तिथेच एक काळी कार त्यांच्या मागे लागली. कारमधून उतरलेले दर्शन देवकर, सचिन चव्हाण आणि इतर दोन हल्लेखोर. त्यांनी मंगेशना खाली पाडलं आणि तलवार, कोयता, कुऱ्हाड्यांनी अडतीस सेकंदात संपवलं. सीसीटीव्ही मध्ये हा संपूर्ण थरार कैद झाला. रक्ताचा पूल, भयभीत गर्दी आणि निश्चल पडलेला मंगेश. ही केवळ हत्या नव्हती, नियोजित कट होता, ज्याचं मूळ नगर परिषद निवडणुकीत मानसी काळोखेंनी देवकर कुटुंबाला दिलेल्या पराभवामुळे. हत्यानंतर पहिल्या तासातच खोपोली पेटली. पोलीस ठाण्याला हजारोंचा घेराव पडला. मारेकऱ्यांना फाशी द्या, पोलिसांवर कारवाई करा या घोषणांनी आकाश फाटलं. शहर बंद पडलं, दुकानं बंद, रस्ते रिकामे. कुटुंबियांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. न्यायाची खात्री मिळेल मगच अंत्यसंस्कार. पाच सहा तास ठिय्या, ढाल लाठ्यांचा तणाव, चर्चा, शेवटी रात्री उशिरा आश्वासनं दिल्यानंतर अंत्यसंस्कार झाले. पण संताप शमला नाही, कारण मंगेश आणि त्यांचे पुतणे यांनी आधीच खोपोलीत पी I Sachin Ahire यांना धोका सांगितला होता. आमच्या मागे लागलेत, कधीही काहीही घडू शकतं असं सांगूनही दुर्लक्ष केलं गेलं. कुटुंबीय आता म्हणतात पी I आरोपींशी सांगड घालणारे होते. त्यांचं निलंबन आणि गुन्हा दाखल करण्याची मागणी जोर धरली. या पार्श्वभूमीवरती रायगड एस पी आचल दलाल यांनी पुढाकार घेतला. आठ विशेष पथकं तैनात झाली. सीसीटीव्ही फुटेजचा बारकाईने अभ्यास केला गेला. काळ्या कारचा मागोवा, मोबाईल कॉल रेकॉर्ड चाळणे, जिल्हा सीमांवरती नाकाबंदी, सगळं युद्धपातळीवर सुरू झालं आणि परिणाम आला. सत्तावीस डिसेंबर पर्यंत नागोठणे येथून मुख्य आरोपी रवींद्र देवकर आणि त्यांचा मुलगा दर्शन देवकर हे बापलेक अटकेत.
धनेश देवकर, सचिन चव्हाण, इतर सहा जणही गजाआड. एकूण आठ ते नऊ अटका. चौकशीत त्यांनी कबूल केली निवडणुकीतील पराभव, जुनं वैमनस्य आणि स्थानिक नेत्यांच्या सूचनांवरून हा कट. एफ आय आर मधील दहा पैकी हे प्रमुख होते, पण सुधाकर घारे आणि भरत भगत अजूनही फरार आहेत. पोलिसांना माहिती मिळाली की घारे गुजरात सीमेकडे गेले आहेत. त्यांच्यावर खुनाचा कट रचल्याचा ठपका आहे. या अटकांनी खोपोलीत थोडासा दिलासा मिळाला, पण राजकारण तापलं. शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी थेट राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावर आरोप केले आहेत. सुनील तटकरे हे रायगडचे आका आहेत. सुतारवाडे येथील त्यांच्या बंगल्यावर हत्येचा प्राथमिक कट रचला गेला. सुधाकर घारे यांना त्यांच्याच फोनवरून सूचना मिळाली असे थोरवे म्हणतात. मंत्री भरत गोगावले यांनीही म्हटलं, राष्ट्रवादीचा हात आहे, घारे फरार का? राजकीय सूड स्पष्ट आहे. या आरोपांनी रायगडचं राजकारण रणांगण झालं आहे. सुनील तटकरे यांनी मात्र खोपोलीत येऊन आरोप फेटाळले. ते म्हणाले, ही घटना अत्यंत निंदनीय आहे, राजकारण करू नका. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे एस I T नेमण्याची मागणी करतो. सत्य बाहेर येईल, निरपराध सिद्ध होईल. पण थोरवे यांनी पलटवार केला. एफ I R मध्ये घारे यांचं नाव आहे, तटकरे निर्दोष म्हणतायत, पोलिसांवर दबाव टाकतायत का? राष्ट्रवादीकडूनही प्रत्युत्तर आलं आहे. हे राजकीय षडयंत्र आहे, पुरावे द्या. या आरोप प्रत्यारोपांना महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ मची है. या वातावरणात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खोपोली गाठली. मंगेश काळोखेंच्या घरी मांडी ठोकून ते बसले. मानसी काळोखे आणि नातेवाईकांसोबत भावनिक संवाद साधला. डोळ्यात अश्रू आणून शिंदे म्हणाले की हे राजकीय सूड आहे. मी स्वतः या प्रकरणावर लक्ष ठेवतोय. फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवू, मोका लावू, दोषींना फाशी होईपर्यंत पाठपुरावा करू, न्याय मिळेल. कुटुंबीय धाय मोकलून रडले, पण या भेटीने त्यांना धीर मिळाला. शिंदेंची ही भेट केवळ राजकीय नव्हती, तर सामान्य माणसाचा न्यायासाठीची हमी होती. तपास आता नवीन वळण घेतोय. पोलिसांना माहिती मिळाली की हत्येचा कट रवींद्र देवकर यांच्या घरी रचला गेला, जिथे राष्ट्रवादी नेत्यांचा सहभाग होता. मिस्ड कॉल स्ट्रॅटेजीने संपर्क साधले गेले, जेणेकरून पुरावे उरणार नाही. सीसीटीव्ही मधील अडतीस सेकंदाचा video, car number, call details हे सगळे पुरावे मजबूत आहेत. पी I Sachin हिरे यांच्यावरती कर्तव्यात कसूर ठेवल्याचा आरोप होऊन निलंबनाची शिफारस झाली, कारण धोका सांगूनही संरक्षण दिलं नाही. आता मुख्यमंत्री कार्यालयात फाईल गेली असून एस I T नेमणुकीची शक्यता आहे. गुजरात पोलिसांशी संपर्क साधून घारेंचा शोध घेतला जातो. मानसी काळोखे आता विधवा नाहीत, न्यायाची योद्धा आहेत. निवडणुकीत जिंकलेली ती स्त्री आता न्यायालयात रस्त्यावर लढते आहे. त्या म्हणाल्या, माझ्या नवऱ्याचं रक्त कुणी धुवून टाकू शकत नाही. दोषींना शासन होईपर्यंत मी थांबणार नाही. खोपोलीत आता शांतता आहे, पण प्रत्येकाच्या मनात प्रश्न उभे आहेत. राजकीय वैर एवढं टोकाला कसं गेलं? एस I टीची गरज आहे का? सुधाकर घारे कधी गजाआड होणार? आणि सुनील तटकरे यांच्यावरचे आरोप खरे आहेत का?
हे प्रकरण आता फक्त खोपोलीचं नाही, महाराष्ट्राच्या राजकारणाचं कसब आहे. सत्ता, सूड, वैमनस्य यांचा रक्तरंजित चेहरा उघड झाला. एका विजयाचा बदला एका जीवाने घेतला गेला. पण अटका झाल्या तपास वेगाने पुढे सरकतोय. पूर्ण न्यायापर्यंत थांबता येत नाही. मंगेश काळोखेंचा आवाज अजूनही गुंजतोय, न्याय मागतोय, सत्याची मागणी करतोय. खोपोलीच्या रस्त्यावर रक्ताचे निशाण अजूनही आहेत. सीसीटीव्हीच्या त्या फ्रेममध्ये, लोकांच्या आठवणीत आणि न्याय प्रक्रियेच्या प्रत्येक टप्प्यात. रात्रीचं शहर शांत दिसतं, पण त्या शांततेत एक आवाज गुंजतो, सत्य मिटत नाही, अन्यायाचा शेवट न्यायाने होतो. मंगेश काळोखेंची कहाणी संपली नाही, ती सुरू आहे. मानसीच्या लढाईत, शहराच्या जागृतीत आणि आमच्या मनात. आजच्या या सविस्तर अपडेट व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया घडामोडींसह नव्या विषयासोबत नव्या व्हिडिओमध्ये. Ya bolu ya.